आणि दत्तात्रय पवार यांचं आगमन झालेला, त्यांच्या शुभहस्ते एक नंबरची कुस्ती जोडली जाते. श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त व स्वर्गीय बेलापूर केसरीचे मानकरी महान पहलवान शंकरदादा साठे प्रतिष्ठान यांच्या वतीनं निकाली कुस्त्याचं जंगी मैदान आज दिनांक आनंदा लोंढे. श्री खंडोबा देवाच्या यात्रेनिमित्त व स्वर्गीय बेलापूर केसरीचे मानकरी महान पहलवान शंकरदादा साठे प्रतिष्ठानच्या वतीनं. हो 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 हो. एक मिनिट बापू, ही तुमच्या पाठीमागची बसून गेला होता. जिथं आहे तिथं बसा, जिथं आहे तिथं बसा, विनंती करतो, बसा खाली. हो साहेब बसा, गणेश दादा बसा, इथली बसा. काय तब्येत आणि काय बोजा दिसतो बघा तुषार दुबे. एका महान पलवानाचे ऐंशी आणि नव्वदच्या दशकामध्ये एका गरीबाच्या घरात घडलेले महान पलवान स्वर्गीय शंकरदादा साठे. एक काळ अशी परिस्थिती, आई वडील दुसऱ्या मुंबईच्या महानगरामध्ये बेलापूर येथे बेलापूर केसरीची गदा खांद्यावरती घेतील महाराष्ट्राला अचंबित केला. ज्या कुस्तीने नावलौकिक दिला, जन्माची भाकरी दिली, त्या कुस्तीसाठी आयुष्य व्हायला अडतीस वर्ष झाला. अखंड कुस्ती मैदान ह्या सिंगच्या पावन मातीमध्ये खंडोबा यात्रेनिमित्त चाला. बसा ही घेतली खाली, बसा बसा, ही बसा इथली, आम्हाला बसायला बसा बसा साहेब, पेटी बांधलेली बसा बसा. दोन्हीही अनुभव सिद्ध पलवान आहे, दोघांनाही सद्गुरू तगडे लाभलेले आहे. एकोणीसशे त्रेपन्न ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद राज्यावरती विजय मिळाला आणि महाराष्ट्र केसरीची गदा सांगली जिल्ह्याला मिळवून दिली. एकोणीसशे बासष्ट ला भोसले आमशान मोरे भोसले आमशाळेचे महाराष्ट्र केसरी झाले, दुसरी गदा सांगली जिल्ह्याला. दोन महाराष्ट्र केसरीच्या गदा खांद्यावरती घेतल्या. गणपत खेडकर खेडचे, गणपत चव्हाण त्यांचं नाव, गंगावत तालमीचे पलवान. अशा पहिल्या चार गदा महाराष्ट्र केसरीच्या सांगली जिल्ह्याकडं. एकोणीसशे अठ्याहत्तर ला ज्यांनी मुंबई मुक्कामी महाराष्ट्र केसरीचे गदा खांद्यावरती घेतली, आप्पासाहेब कदम नेरलीचे वाळवा तालुक्यातले. आणि सहाव्या आणि सातवी गदा महाराष्ट्र केसरीचे चंद्रहार दादा पाटील भाळवणीकरांनी या सांगली जिल्ह्याला मिळवून दिली. दोन हजार सात ला छत्रपती संभाजीनगर आणि पुण्याच्या संदीप बारकुंजावरती विजय मिळवून महाराष्ट्र केसरीची गदा चंद्रहार दादा पाटील यांनी सांगली जिल्ह्याला मिळवून दिली. दोन हजार आठ नंतर केसरीची गदा सांगली जिल्ह्याला नाही, पण या संदीपना दोन हजार तेवीस चा अधिवेशन गाजवला. दोन हजार चोवीस चा पुन्हा ओ असा तुषार डुबे माऊली जमदाड्या बरोबर सामन्यात कुस्ती आलती संदेश, बरोबर का? आणि गतवर्षी माऊली जमदाडे इथंच मल्हार केसरीचा मानका दिला आणि घोटना आणि जबरदस्त घोटना ठेवलेला संदीप मोठेना. एकशे बत्तीस किलोचा बोजा हलवा लागतो आणि बल्ले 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 बल्ले, ओहो ओ आणि ए अचानक कोणी मैदानावरती येऊ नका, घोटना, कारण मैदानाची एक शिस्त आहे, एक शिस्तबद्ध मैदान आहे, काही घडू शकतं. आणि खोलून निघण्याचा प्रयत्न तुषार डुबेचा आणि पुन्हा संदीपना घोटना ठेवलेला. जवळजवळ सव्वाशे किलो हलवा लागतं. हो, आणि घोटना आणि संपल्या कुस्तीमध्ये घोटना डावावरती.